फार काय असं त्यात हे नाही आहे.
भारतातल्या तरुणांच्या दृष्टीनं विचार केला तर सध्या नोकरीच्या संधी आहेत का नाही हा प्रश्न एक फार ज्वलंत आहे. कुठलाही राजकीय पक्ष किंवा विरोधक जरी म्हटले तरी देशातील बेरोजगारी हा एक त्यांच्या त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तरुणांच्या जिव्हाळ्याचा आहे का नाही मला जरा शंका आहे. काही भाग निर्विवादपणानं त्यात अडकलेले आहेत. म्हणजे मराठवाड्यासारख्या ठिकाणी लोकांना आज फारशा नोकऱ्या स्थानिक पातळीवर नाही आहेत. पण आता कुठलीही नोकरी ही आपल्या गावात, आपल्या घराशेजारी, आपल्या घराजवळ चांगल्या पगाराची असं काही कधीच मिळत नसतं आणि मिळत नव्हतंही. परंतु आता जर तुम्हाला मिळवायची झाली तर संधी आहेत का नाही? परदेशी जाण्यासाठी आपली पोरं खूप धडपडतात. आता एक नवीन त्यातला एक मार्ग म्हणूया किंवा पर्याय म्हणूया हा उघड झाला आहे. तो म्हणजे जर्मनीनं आपल्याकडं उत्तमपैकी ड्रायव्हर बरेच मागितलेत. आता STकडं हे ड्रायव्हर आहेत आणि ते चांगल्यापैकी कौशल्यपूर्ण असं जर त्यांनी प्रशिक्षण घेतलं तर त्यांना खूप संधी आहेत. तसा करारही आता होईल जर्मनीशी. महाराष्ट्रानं तसा करार करायचं मनावर घेतलेलं दिसतंय. परंतु आता नवीन रशियाशी करार झाला तो आपल्याकडचे 10 लाख कुशल कामगार आपण रशियाला पुरवायचे. रशियामध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे त्याच्यासाठी त्यांना माणसं कमी पडत आहेत, कारण तिकडे एकंदरीतच परदेशामध्ये मनुष्यबळ कमी आहे. त्या मानानं आपल्याकडं लोकसंख्या फार आहे आणि आपल्याकडं मनुष्यबळ पुरवायला काय अडचण नाही, पण हे मनुष्यबळ पुन्हा कामात कुशल पाहिजे. कामचुकारपणा, आडीलतट्टूपणा, दांड्या मारायच्या वगैरे वगैरे जर सुरू झाली आपल्याकडची परंपरागत सगळी पद्धत, तर मग मात्र परदेशात कुठं वाव नाही. आपल्याला एकदा आपण ठरवलं पाहिजे की ठेविले अनंते तैसेची राहावे का नवीन काही प्रयत्न करून पुढं जावं, हा एक आपल्याला निर्णय घेण्याचा विषय आहे. आणि म्हणून खेड्यातल्या किंवा अविकसित भागातल्या लोकांनीसुद्धा काहीतरी कौशल्य प्राप्त करून जर याच्यामध्ये नावनोंदणी केली तर सुदैवानं त्यांना परदेशी जाण्याची पण संधी आहे आणि तिकडं पैसा मिळवण्याची पण संधी आहे. आपल्याकडले आपण बघतो की कित्येक खेड्यातले लोक आज भारतातल्या भारतात परराज्यांमध्ये जाऊन कितीतरी व्यवसाय करतात. आपल्याकडं माहिती आहे की ते सोनं चांदी गाळणारे लोक जे आहेत, सोन्या चांदीच्या धंद्यामध्ये मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये खूप लोक आपल्याकडले गेलेत आणि त्यांनी खूप पैसा मिळवलेला आहे. आपल्याकडे जमीन जुमला, घरं दारं उभी केलेली आहेत, आपल्याकडेही सोन्या नाण्याच्या पेढ्या उभ्या केलेल्या आहेत. ही लोक चांगले पैसे मिळवतात. तसं आपलं घर सोडून थोडंसं जर बाहेर गेलो तर रोजगार आहे. आपल्या घरात बसून घराशेजारी पंख्याखाली हातात नोकर अशा सरकारी पद्धतीच्या नोकऱ्या, गेलो तरी गेलो अण्णासाहेब भाऊसाहेब, असं आता होणार नाही. सरकारकडं आता नोकऱ्या नाहीत. आपल्याकडल्या उद्योगांमध्ये सुद्धा नोकऱ्या कमी आहेत, कारण सगळीकडं संगणकीकरण झालेलं आहे.
स्वयंचलित सगळ्या व्यवस्था येत आहेत, पण त्याच्यावरती बाकीचे जी कामं आहेत, तांत्रिक आहेत किंवा मेकॅनिकल आहेत, अशा टाईपची कामं खूप मिळण्यासारखी आहेत. त्याच्यासाठी आपल्या तरुणांनी जर तयार राहिलं तर बेरोजगारीचा प्रश्न मला वाटते फार लवकर संपुष्टात येईल आणि आपली लोकं ही जगाच्या पाठीवर जाऊन पैसा कमवून आपल्या घरामध्ये यायला काय हरकत नाही. आपला भाग सुखी संपन्न करायचा तोही एक मार्ग आहे, हे लक्षात घेऊन त्याच्यासाठी प्रयत्न करावेत असं मला वाटतं आहे.